नेहमीच दाणे मिठावर परतत असते, त्याप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यावर आता दाणे मी भाजून घेते. एकसारखी हीट लागते, खूप दाणे करपत नाहीत, व्यवस्थित जसं आपल्याला हवाय रंग तर तसा आहे. मला छान खमंग असा हा खरडा हवाय, कुरकुरीत असा. हा जो मिरचीचा कुरकुरीत खरडा आहे तो तुम्हाला नक्की आवडेल, कारण आपल्याला उपासच्या वेळेला सुद्धा घेता येईल. दाणे आपले भाजून झाल्यानंतर त्याच मिठावर मी हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला तेलावर व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय हे जे दाणे आहेत ते फुटल्यासारखे दिसतात. ते जेव्हा फुटतात तेव्हा ती एकसारखी हीट त्याला मिळालेली असते. हे भाजलेले दाणे आता आपण गार करत ठेवायचे आहेत. ते चाळून घेतले की मग मीठ आपोआपच खाली राहील. भाजलेल्या दाण्याचा रंग काळा पण नाही आलाय. या झाऱ्यामध्ये मी ते चाळून घेतलेले आहेत, त्यामुळे मीठ आपोआपच खाली राहिलेलं आहे. आपण दाणे चाळून घेतले, त्याची जी सालं आहेत ती पाखडून घेतली की मीठ आपण पुन्हा वापरू शकतो. हे पुन्हा पुन्हा वापरायची काही गरज नाही, कोणत्याही पदार्थात घातलं की त्याचा उपयोग होतो मिठाचा. आपण आता मिरच्या या मिठावरच भाजून घेणार आहोत. ह्या आपण खमंग होतील त्यावेळेला मीठ यामध्ये राहणार नाही. आता यावर तुम्ही झाकण पण ठेवू शकता किंवा नुसत्या परतत राहा तरी चालेल. आता खरडा केला तर तो कशाबरोबर खाल, तर मी हे घावनाचं पीठ भिजवलेलं आहे तांदूळाचं, त्याचे मी घावन करणार आहे. तुम्ही पोळी बरोबर, भाकरी बरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. चव वाढेलच तुमच्या जेवणाची. परतल्या गेल्या आहेत का हे आपण आता बघणार आहोत. याला मस्तपैकी काळ्या करून घ्यायच्या, म्हणजे खमंग अशा छान तयार होतात. मी हा ठेचा जरा जास्तीच करून ठेवते. एरवी काही आपण एवढा करत नाही. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात मिरच्या घ्या आणि हवं तेवढंच करा, आवडलं तर अजून करा. बऱ्याच जणांसाठी म्हणून हा जास्तीचा मी ठेचा तयार करते. मिरच्या आता झालेल्या आहेत. आपण दाणे जे आहेत ते ओबडधोबड असे मिक्सरमधून काढायचे आहेत. हे पण आपण चाळून घेणार आहोत, म्हणजे मीठ खाली राहील. ह्या चाळणीने आपण चाळून घेतोय. गाळणीमधून मीठ आपोआपच खाली राहिलेलं आहे. दाणे निवलेले आहेत ते आता आपण मिक्सरमधून काढूया. मिरच्यांना आणि शेंगदाण्यांना तसं प्रमाण नाही, पण शेंगदाणे आपण जास्त घ्यायचे आहेत, म्हणजे पचण्याच्या दृष्टीने सुद्धा खूप तिखट होत नाही आणि कुरकुरीतपणा राहतो या खरड्याला. हे आपण जाडसर असं कूट तयार करून घेतलेलं आहे. दाणे असे अर्धवट का मिक्सरमधून काढायचे, तर ते चांगले कुरकुरीत झाले पाहिजेत, दाताखाली मस्त आले पाहिजेत, म्हणून बारीक कूट आपल्याला करायचं नाही याकरता. दाण्याचं कूट तुम्ही खलबत्त्यात केलं तर जास्त छान. आपण आता थोडंसं तेल घालून घेणार आहोत. त्याच्यावर आपल्याला दाण्याचं कूट परतायचं आहे.
मात्र आपण जेव्हा मिरच्या मिक्स करून देतो त्यावेळेला त्याचा कुरकुरीतपणा एक दिवसाकरताच टिकतो बरं का. म्हणजे तुम्ही असे दाणे वेगळे तयार करून ठेवले तरी चालेल, मिरच्यांचा ठेचा वेगळा करून ठेवला तरी चालेल आणि आयत्या वेळेला ते मिक्स केलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे कुरकुरीतपणा टिकेल. हे कूट आपण आता बघू शकतोय की गोल्डन रंगावर आहे, ते आपल्याला करपून द्यायचं नाहीये. ठेचा बाधू नये असं वाटत असेल तर आपल्याला तेल जास्त घालणं आवश्यक आहे. याप्रमाणे आपल्याला आता झाऱ्यावर काढून घ्यायचं आहे वेगळं. मध्ये आता आपल्याला गरजेनुसार मीठ घालायचं आहे. मिरच्या गार झालेल्या आहेत, त्या आता मिक्सरमधून काढायच्या आहेत. त्या सुद्धा तुम्ही खलबत्त्यात घातल्या तर जास्त छान. असा आपला ओबडधोबड खरडा मिरच्या वाटून झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर त्या तुम्ही अजून परतून घेऊ शकता. दुसरं म्हणजे मी तुम्हाला आणखी एक सुचवीन की तिखट मिरच्या बऱ्याच जणांना नाही चालत, त्यावेळेला साधं तिखट घातलं तरी चालेल. हे पण आपण तेलावर परतू शकतो. जर जसं हे परतलं जाईल तसं तसं खाट यायला सुरुवात होईल. अगदी तीन गोष्टींमध्येच हा सुंदर खरडा आपला तयार झालेला आहे. याचा अगदी थोडासा खरडा मी तयार करून घेते. हे आपण भिजवून ठेवलेलं तांदूळाचं पीठ आहे घावना करता, चांगलं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर खाली दाटपणा राहतो, त्यामुळे एकसारखं आधी करून घ्यायचं आणि मग घावन घालायचं. तेल लावून घेऊया आधी. पहिलं घावन असतं तेव्हा असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं, पुढच्या घावनांना काही गरज नाहीये. निर्लेप तवा असेल तर असं छान सुटून येतच. हा आपला मस्त असा बनवलेला कुरकुरीत ठेचा आहे, खरडा आहे. हे घावन सुद्धा आपलं तयार आहे. चला तर मग झटपट मोबाईल घ्या, त्याच्यावर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद. मस्त अशी भेंडीची भाजी सुद्धा आपण तयार केलेली आहे आणि आजचा हा मेनू एकदम सुंदर असा जमून आलेला आहे.
Na na re na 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 re na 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 re na na re da na na re na
रे द ना ना रे द ना ना
रे र न र न रे र न न न
रे द ना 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 रे द ना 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 रे द ना ना
र न न न रे र न न रे र न रे र न न न रे रे न रे र न
रे द ना रे द ना
रे रे र न
ए रे द ना
रे र रे र
ए
रे रे म रे ग
म रे ग ए ना
ना
ए
रे
ना
ना रे रे ना
ए रे द ना
रे पा जो रे म म जो रे
बाजो रे म
म म दा सा
द शा
ग रो
ग रो.
ग ओ.